आंतरराज्य शेतकरी अभ्यास दौऱ्यासाठी सहभागी होऊन शेतकऱ्यांनी कृषीविषयक ज्ञानाने समृद्ध होऊन परतावे अशी अपेक्षा जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी व्यक्त केली. कोल्हापुर जिल्ह्यातील पीक स्पर्धेतील विजेत्या तसेच प्रयोगशील शेतकऱ्यांना पाच दिवसाचा अभ्यास दौरा बंगलोर, मैसूर येथील विविध शासकीय संशोधन केंद्रांमध्ये आयोजित करण्यात आला आहे. शासकीय विश्रामगृहात जमलेल्या शेतकऱ्यांना जिल्हाधिकारी येडगे यांनी शुभेच्छा दिल्या. त्यानंतर वाहनातून रवाना झाले.
आज कोल्हापुर जिल्ह्यामधील पंचावन्न शेतकरी बँगलोर आणि म्हैसूर येथे शेती दौऱ्यासाठी जात आहेत. बेंगलोर आणि म्हैसूर येथे ऑर्गॅनिक शेती, त्यासोबतच हॉर्टिकल्चर, <clears throat> shade net, त्यानंतर फूड प्रोसेसिंगमध्ये ज्या काही वेगवेगळे त्या ठिकाणी ज्या संकल्पना राबवल्या जात आहेत याची सर्व शेतकरी पाहणी करणार आहेत. हे सर्व प्रगतिशील शेतकरी आहेत, त्यांना वेगवेगळे पुरस्कार मिळालेले आणि वेगवेगळे प्रयोग राबवणारे जिल्ह्यातील शेतकरी आज दुसऱ्या राज्यामध्ये पाहणी दौऱ्यासाठी जात आहे. आणि विशेष म्हणजे शेतकरी जाताना ट्रेनने जातील आणि येताना विमानाने येणार आहेत. म्हणजे राज्यामध्ये पहिल्यांदा शेतकरी विमानाने असे राज्याबाहेरच्या दौऱ्यासाठी जात आहेत. तर हे सर्व शेतकऱ्यांना आज मी शुभेच्छा देतो आणि हे सर्व शेतकरी आपले ब्रँड अँबॅसिडर आहेत, म्हणजे रिसोर्स फार्मर्स आहेत. तिकडून जास्तीत जास्त माहिती घेऊन येऊन इथल्या शेतकऱ्यांना माहिती देण्यासाठी सर्व शेतकरी तयार होणार आहेत आणि त्यासोबतच त्या ठिकाणी प्रेक्षणीय स्थळांना सुद्धा भेटी देणार आहेत. तर पूर्ण जिल्हा प्रशासनाच्या वतीने सर्व शेतकऱ्यांना मी शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी कृषीभूषण सर्जेराव पाटील. तर आज आम्ही कोल्हापुर जिल्ह्यामधील सर्व शेतकरी राज्याबाहेर राज्याबाहेरील जो अभ्यास दौरा आहे त्याच्यासाठी कोल्हापुर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार प्रकाशरावजी आंबेडकर साहेब यांच्या संकल्पनेतून आज आम्ही राज्याबाहेरील जो अभ्यास दौरा आहे त्याच्यासाठी रवाना होत आहे. तर त्याच्यासाठी विभागीय कृषी सहसंचालक मास्तोळी साहेब, जिल्हा कृषी अधिकारी पांगरे साहेब आणि प्रकल्प संचालक आत्माच्या मॅडम रक्षा शिंदे आणि तालुक्यातील सर्व कोल्हापुर जिल्ह्यातील सर्व तालुक्यांचे एटीएम आणि बेटीएम यांच्या संकल्पनेतून आज आम्ही अभ्यास दौऱ्यासाठी निघालेलो आहोत. तर याच्यामध्ये म्हैसूर, बेंगलोर अशा ठिकाणी जी रिसर्च सेंटर आहेत, संशोधन केंद्र आहेत, चहा मळे किंवा इतर जी ठिकाणं आहेत त्याचा अभ्यास करण्यासाठी आम्ही कोल्हापुर जिल्ह्यातले शेतकरी निघालेले आहेत. तर याच्या याच्यामध्ये एक चांगल्या प्रकारचा तिथं अभ्यास करून आम्ही परत आल्यानंतर आमच्या शेतीमध्ये आणि आम्ही सर्व जे शेतकरी आमचे आहेत त्यांच्यासाठी तो उपयोगात आणील. तर अशा पद्धतीचा यशस्वीरित्या अभ्यास दौरा माननीय पालकमंत्री साहेब किंवा जिल्हा कृषी अधिकारी, विभागीय कृषी अधिकारी आणि सर्व तालुक्याचे ए टी एम बेटीएम सर्वांचे आम्ही आभार व्यक्त करतो.